अरबी समुद्रात मिळते त्या दरम्यान रायगड केसरपाडा चौफुलीच्या पुढे मौलीपाडा म्हणून गाव आहे जे तापी नदीच्या काठावर असून इथे उकाई धरणाचे बॅक वॉटर येते येथील परिसर एक रमणीय ठिकाण आहे जे मिनी गोवा म्हणून ओळखले जाते या ठिकाणी नदीच्या विस्तीर्ण किनाऱ्यामुळे आणि शांत वातावरणामुळे स्थानिक व परिसरातील लोक विरंगोळा म्हणून सकाळ व सायंकाळचा सा देखावा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी करतात दुचाकी चारचाकी वाहने घेऊन येणारी नदीकिनारी मोकळ्या जागेत फिरणारे पिकनिकचा आनंद घेताना दिसतात हा परिसर लोकप्रिय होत आहे तसेच येथे वाळू उपसा होत असल्याने छोटा बोटिंगची सुविधा ही माफक दरात उपलब्ध आहे ज्यामुळे पर्यटकांना नदीच्या पाण्याचा आणि परिसरातील निसर्गाचा आनंद घेता येतो हे ठिकाण स्थानिक आणि बाहेरील पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण बनले आहे हौशी पर्यटक पिकनिक आणि फोटोशूटसाठी येतात हे ठिकाण गोवा राज्यासारखे समुद्रकिनारी आणि सुविधा देत नसले तरी येथील शांत आणि निसर्गरम्य वातावरणामुळे मौलीपाडाला मिनी गोवा असे नाव पडले आहे रायगड जवळील मौलीपाडा गावाला मिनी गोवाचे स्वरूप असल्याचे समजते तापी नदी जी महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून वाहून अरबी समुद्रात मिळते त्या दरम्यान रायगड केसरपाडा चौफुलीच्या पुढे मौलीपाडा म्हणून गाव आहे जे तापी नदीच्या काठावर आहे येथे उकाई धरणाचं बॅकवॉटर येते येथील परिसर एक रमणीय ठिकाण आहे जे मिनी गोवा म्हणून ओळखले जाते या ठिकाणी नदीच्या विस्तीर्ण किनाऱ्यामुळे आणि शांत वातावरणामुळे स्थानिक व आजूबाजूच्या परिसरातील लोक विरंगुळा म्हणून सकाळ व सायंकाळचा देखावा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी करताना दिसतात दुचाकी चारचाकी वाहने घेऊन पर्यटनाचा आनंद घेताना दिसतात हा परिसर लोकप्रिय होत आहे तसेच येथे वाळू उपसा होत असल्याने छोट्या बोटिंगची सुविधाही माफक दरात उपलब्ध आहे नदीच्या पाण्याचा आणि परिसरातील निसर्गाचा आनंद घेता येतो हे ठिकाण स्थानिक आणि बाहेरील पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण बनले आहे येथे हौशी पर्यटक पिकनिक आणि फोटो येतात हे ठिकाण गोवा राज्यासारखे समुद्र किनारा आणि सुविधा देत नसले तरी येथील शांत आणि निसर्गरम्य वातावरणामुळे त्याला मिनी गोवा असे नाव पडले आहे